श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आम्ही अतिशय दुर्मिळ आणि अतिशय शक्तिशाली मंत्र घेऊन आलो आहोत. या मंत्राच्या श्रवणाने तुमच्या जीवनात असे काही बदल होतील ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नाही. आणि म्हणूनच हा मंत्र संपूर्ण ऐका आणि पहा तुमच्या जीवनात कसे चमत्कारिक बदल घडून येतील. मंडळी, स्वामी म्हणजे केवळ गुरु आणि मार्गदर्शक नाहीत, ते जीवनाचे दर्शन, अनुभवांचे संग्राहक आणि मनाचे शास्त्रज्ञ आहेत. स्वामी प्रत्येक माणसाला आपल्या अंतर्मनाशी जोडतात, संकटाच्या धाटणीतून मार्ग दाखवतात, दुःख आणि आनंद यांना समजण्याची शिकवण देतात. त्यांचे प्रवचन फक्त ऐकण्यासाठी नाही, ते मनाला गूढ उलगडण्यासाठी, आत्म्याला प्रकाश देण्यासाठी असते. मंडळी, स्वामींना भेटणाऱ्यांना एकच गोष्ट लक्षात येते, ते माणसांच्या अडचणीत प्रवेश करतात, पण स्वतःला दाखवत नाहीत. जितक्या गरजू लोकांना मदत आवश्यक असते, ते तितक्या सहजतेने, प्रेमाने मदत करतात. कर्ज, मानसिक ताण, कौटुंबिक वाद, आरोग्याचे प्रश्न, स्वामींची शिकवणीत प्रत्येक अडचण ही एक शिकवण आहे, धडा आहे, अनुभव आहे. ते म्हणतात, जितकी संकटं तितकी संधी. दुःखात झेप घ्या, कारण त्यातच तुमची शक्ती दडलेली आहे. मंडळी, स्वामींनी शिकवले की जीवनात अडथळे येणे नैसर्गिक आहे. संकटांना आपण शत्रू म्हणून पाहतो, पण स्वामींच्या दृष्टिकोनातून ते शिक्षक आहेत, मार्गदर्शक आहेत, विकासासाठी निमंत्रण आहेत. त्यांनी सांगितले आहे की प्रत्येक अडथळा मनाच्या धैर्याची चाचणी असतं. पाण्याच्या प्रवाहासारखे व्हा. ते म्हणतात, कोणताही अडथळा तुमच्या प्रवाहाला थांबवू शकत नाही. जर मन शुद्ध असेल, संकट, दुःख, अपयश हे फक्त क्षणिक आहे, पण मनाची शक्ती, संयम आणि धैर्य हे कायमचे आहेत. स्वामी म्हणतात, आनंद ह्या बाह्य गोष्टीत नाही, तर आतल्या मनाच्या शुद्धतेतून उगवतो. ते शिकवतात की छोटे छोटे क्षण, हळवे अनुभव, साधे हसणे हेच खरे आनंदाचे स्रोत आहेत. आनंदासाठी मोठ्या गोष्टींची गरज नाही. मनाने प्रत्येक क्षण स्वीकारला की संपूर्ण जीवन उत्सव बनते. त्यांचे प्रवचन आपल्याला सांगते की हर्ष आणि समाधान यांचा खरा मार्ग साधेपणात, सेवाभावात आणि प्रेमात आहे. स्वामींनी कर्ज आणि आर्थिक ताणावर देखील गहिरा विचार दिला आहे. ते म्हणतात, धन आणि संपत्ती ही मार्गावरची साधने आहेत, पण तीच आपला निर्धार ठरवत नाहीत. आपला संयम, आपले विचार आणि आपलं धैर्य हाच खरा निधी आहे. स्वामी माणसांना सांगतात की आर्थिक अडचणी येतीलच, पण मनाच्या शक्तीने त्यावर मात करता येते. तुमचे लक्ष स्पष्ट ठेवा, संयम राखा आणि प्रत्येक परिस्थितीत शिकण्याची दृष्टी ठेवा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात अडथळे पार करता, तेव्हा स्वतःच्या अनुभवातून इतरांना मार्गदर्शन करू शकता. त्यांच्या शिकवणीत सेवा ही केवळ दान नाही, तर मनाच्या शुद्धतेचा मार्ग आहे.
स्वामी म्हणतात, एक छोटासा मदतीचा हात देखील जीवन बदलू शकतो, कारण प्रत्येक मदत मिळालेली व्यक्ती पुढे दुसऱ्याला मदत करते. यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि मानवतेचा साखळा कायम राहतो. स्वामी म्हणतात, जीवनात संकट हे अडथळे नाहीत, ते तुमच्या अंतर्मनाला आकार देतात, तुमची धैर्यशक्ती वाढवतात आणि आयुष्याला अर्थ देतात. दुःखामुळे आपण ताकदवान होतो, अडथळ्यांमुळे आपण जास्त समजूतदार होतो. त्यांच्या शिकवणीत प्रत्येक संकट हे मनाला स्वच्छ करण्याचे, आत्म्याला उंचावण्याचे आणि आयुष्याला सुवर्ण मार्ग दाखवण्याचे साधन आहे. स्वामींचे संदेश: मन शुद्ध ठेवा अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी. सेवा करा, मदत ही मनाची शक्ती वाढवते. संकट स्वीकारा, ते तुम्हाला मजबूत करतात. आनंद शोधा, बाहेर नाही, आतल्या मनात. धैर्य ठेवा, प्रत्येक अडथळा फक्त एक संधी आहे. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला जर यशाची शिखरे चढायची असतील, कर्जातून मुक्त व्हायचं असेल, तुम्हाला जीवनामध्ये प्रगती करायची असेल, तुमच्या कार्यातले अडथळे दूर करायचे असतील, नोकरी मिळवायची असेल, नोकरीत जर प्रमोशन हवं असेल, नोकरीमध्ये अनेक शत्रू तयार झाले असतील आणि ते तुम्हाला त्रास देत असतील, आजारपण तुम्हाला सोडत नसेल किंवा विवाह ठरत नसतील किंवा कोणी तुमची जागा जमिनी लुबाडल्या असतील आणि ते परत करत नसतील किंवा मग तुम्हाला एखाद्याचा शत्रूंपासून इतका त्रास आहे की तो तुम्हाला सहन होत नाही, तुम्ही आर्थिक विवंचनेत पडला असाल, मुलांचे शिक्षण याच्यासाठी तुम्हाला पैसा हवा असेल, तर मंडळी हा मंत्र तुम्ही मनापासून ऐका. तुमच्या या सर्व इच्छा पूर्ण नाही झाल्या तर मग सांगा, कारण स्वामी हे अशक्य ते शक्य करून दाखवतातच. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते.
आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ भार्गवाय नमः। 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 ॐ भार्गवाय नमः।
ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः।
ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः। ॐ भार्गवाय नमः।
ॐ भार्गवाय नमः. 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 ॐ भार्गवाय नमः.